श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यात राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रमाचा प्रारंभ, जिल्ह्यात लोक अदालतीत दोन हजार चारशे तेवीस प्रकरणं निकाली आणि वीर बाल दिनानिमित्त आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेल्या ठळक घडामोडींचा हा आढावा. सांगली जिल्ह्यात सात डिसेंबर दोन हजार चोवीस ते चोवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाचा जिल्हास्तरीय प्रारंभ विटा इथल्या ग्रामीण रुग्णालयात जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांच्या अध्यक्षतेखाली झाला. क्षयरोगमुक्त भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी जनजागृती, वेळेवर तपासणी आणि उपचार असं या अभियानाचं स्वरूप आहे. यावेळी टीबी मुक्तीची शपथ घेण्यात आली. निक्षय वाहनाला मान्यवरांच्या हस्ते झेंडा दाखवून कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. या मोहिमेअंतर्गत साठ वर्षांवरील व्यक्ती, मधुमेह असणाऱ्या व्यक्ती, धूम्रपान करणाऱ्या व्यक्ती, यापूर्वी क्षयरोगाचा उपचार घेतलेल्या व्यक्ती, क्षयरुग्णांच्या संपर्कातील घरातल्या व्यक्ती, एच I V बाधित व्यक्ती, तुरुंगातील कैदी अशा अतिजोखमीच्या गटामध्ये मोडणाऱ्या लोकांची तपासणी करण्यात येणार आहे. सांगली जिल्ह्यातील दहा तालुक्यात आयोजित लोक अदालतीमध्ये एकंदर दोन हजार चारशे तेवीस प्रकरणं निकाली काढण्यात आली असून यातून बत्तीस कोटी चौऱ्याण्णव लाख सेहेचाळीस हजार चारशे सहा रुपयांची वसुली करण्यात आली, अशी माहिती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव गी ग कांबळे यांनी दिली. जिल्ह्यात पलूस तालुक्यातील कुंडल इथले स्वातंत्र्य सेनानी क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या नावे दिला जाणारा यंदाचा क्रांती अग्रणी पुरस्कार ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांना प्रदान करण्यात आला. नाट्य आणि चित्रपट दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांच्या हस्ते नेमाडे यांना सन्मानित करण्यात आलं. त्रेसष्टाव्या महाराष्ट्र राज्य हौशी मराठी नाट्यस्पर्धेत सांगली केंद्रातून लोकरंगभूमी सांगली या संस्थेच्या सितारों से आगे या नाटकाला प्रथम पारितोषिक मिळालं. सांगली शिक्षण संस्थेच्या घाट या नाटकाला द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक जाहीर झालं. या दोन्ही नाटकांची अंतिम फेरीसाठीही निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्राच्या लोकपरंपरेचा महत्त्वाचा भाग असलेल्या लेझिमचा ताल राजधानी दिल्लीत नुकताच घुमला. वीर बाल दिनानिमित्त सव्वीस डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दिल्लीतील भारत मंडपम इथं भव्य समारंभ झाला. यात सांगली शिक्षण संस्थेच्या लेझिम पथकानं महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलं. या कार्यक्रमामध्ये सांगलीच्या संस्थेतील अठरा विद्यार्थिनींसह चार वादक, एक व्यवस्थापक आणि एक संघप्रमुख असा चमू सहभागी झाला होता.
संपूर्ण देशात न्यायालयीन अभिलेखांचं संगणकीकरण करण्याचं काम सुरू असून महाराष्ट्र राज्यातील पहिल्या प्रकल्पासाठी सांगली जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. अभिलेखांच्या संगणकीकरण प्रकल्पाचा प्रारंभ जिल्हा आणि सत्र न्यायाधीश प्रदीप शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रकल्पामुळे नागरिकांच्या वेळेची आणि पैशाची बचत होणार आहे. सांगली शहर आणि जिल्ह्यात नाताळचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या सणानिमित्त सांगली आणि मिरज इथल्या चर्चमध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसंच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं होतं. सांगली जिल्ह्यातील अंकलखोप इथले ज्येष्ठ लोककलावंत शाहीर आनंदराव सूर्यवंशी यांचं एकशे एकाव्या वर्षी वृद्धापकाळानं निधन झालं. त्यांच्या निधनानं लोककला जपणारा खरा वारसदार गेल्याची भावना व्यक्त होत आहे. प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्लीमध्ये आयोजित पथसंचलनात महाराष्ट्राच्या चित्ररथामध्ये अनेक वेळा त्यांनी सहभाग नोंदवला. आकाशवाणी सांगली केंद्राचे ते मान्यताप्राप्त कलाकार होते. तासगाव तालुक्यातील मांजर्डे इथं अडीच एकर क्षेत्रावरची बाग तासगाव तालुक्यातील मांजर्डे इथं अडीच एकर क्षेत्रावरची द्राक्षबाग वटवाघळांनी फस्त केली. या शेतकऱ्याचं लाखो रुपयांचं नुकसान झालं. प्रशासनानं या घटनेचा पंचनामा केला असून भरपाई मिळावी अशी मागणी द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यानं केली आहे. दरम्यान जिल्ह्यात डिसेंबरच्या अखेरीला पडलेल्या धुक्यामुळे द्राक्ष तसंच रब्बी पिकाला फटका बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकली. वाचन केलं होतं मंजिरी गानू यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.